अशी कशी गो वरमाईला असते नुसती, वरमाईला दाखवायला नको का? नवरदेवाची भावजाई माहेराहून काय आणले? माहेराहून राज्याचे सार आमच्या मामीने दिले. अय, वहिनी, मामीने आमच्या राज्याचे सार दिले मला, शेवग्याच्या शेंगा. मामी, मामी, ही राज्याचं सार येऊ नको दे, कोंबडा दे. ही कोणचं कोंबडावर धावतात. अक्षयच्या चेहऱ्यावर ग्लो आले का नाही बघून दे बरं.
त्यांचा ग्लो ना ग्लो जायचा टाइम
ही माझी मोठी मामी आहे का, एटीन नाईन्टीची हिरोईन आहे बघा, चिकनी एकदम. नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज मी चाललेली आहे माझ्या बहिणीच्या घरी. तिच्या घरी आज लग्न आहे त्याच्यामुळे तर आता मोनिश आणि मी चाललो आहे बहिणीला साडी टाकायला. तर चला आता मोनिश नाश्ता करतोय. नाश्ता वगैरे झाला की मग आम्ही लगेच निघणार आहोत. आणि असाच उशीर खूप झालेला आहे. तर माझ्या कोणत्या बहिणीच्या घरी जाणार आहे ते तुम्हाला मी आत्ताच सांगते, कारण की मी मांडवामध्ये गेल्यावरती मग कशी सगळे भेटतील, आमच्या आत्या आत्या वगैरे सगळे, मग गप्पा गोष्टी मारण्याच्या नादामध्ये मग तिची ओळख करायची राहून जाईल. तर माझ्या आत्याची मुलगी दिलेली आहे पिसे गावामध्ये, तर तिथेच आज आम्ही चाललो आहे लग्नासाठी. चला आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये छान मस्त अशी धमाल मस्ती पाहायला भेटेल. या मंडळी आता जेवायला मस्त जेवणामध्ये बकऱ्याचं मटण लगे हो, बकऱ्याचं मटण, डाळ मुंडी, कांदा बिंदा सगळं वाटतं. आता आम्ही सगळ्यांनी लेट होलो जेवायला, सगळी पाहुणे जेवून गेली ना, आम्हीच जेवायची बाकी होतो. चला या. नाही ते आमच्या आत्या, आज आत्याच्या पोरीच्या घरी आलो आम्ही. आत्या आत्याच्या पोरी डायरेक्ट एकविरेच्या डोंगरावर बघले. तुम्हाला दाखवेन सगळा रस्ता बिस्ता सगळा दाखवेन तुम्हाला. पण आता जेवून घेत आहोत. आता भूक पण जाम जोराची लागले, दोन वाजले. चलो या जेवायला. अशी कशी गो वरमाईला असते नुसती, वरमाईला दाखवायला नको का? नवरदेवाची भावजाई. हे बघा, ही माझी बहीण, माझ्या आत्याची मुलगी. आज हिच्याच घरी आले मी लग्नाला, हिच्या धीराचंच लग्न आहे म्हणून. कसं वाटतंय जाऊबाई येणार आज? मस्त वाटते ना? जाऊबाई येण्याचा आनंद झालाय ना? ए तुझी पोरी कुठं? पोरी नाचते काय? जाऊ तू, जाऊ जाऊ जाऊ.
कालान शोभतय नथा केसान चांदली तोऱ्यान रेत डोल्यावर झुलतय वाऱ्याशी बाटा लुगऱ्यावर फरक.
तुझं काही लक्षात नाही. चला मंडळी, आता आम्ही लग्नातून निघालोय. आता चाललोय इताड्याला मामाच्या घरी. चल आणि माझ्या बहिणीच्या घरी जायला ना अशी एकदम चढाण आहे. हे बघा बॅक साईडला तुम्ही पाहू शकता. असं वाटलं की एकविरेच्या डोंगरावरती चालू आहे मी. <laughs> पण भारी वाटलं, मस्त एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये बहिणीचं घर आहे. एक दिवस आपण मस्त स्पेशल ब्लॉग बनवू. चल ही बघा लक्की, तुझी राणी बघ, ही बघ राणी येते का? राणी तू येते का? चल लक्कीच्या सोबत खेळायला मस्त. चल दोघं जण धावा नुसते अंगणामध्ये. येते का? <laughs>
लगे
चला आता आलोय आम्ही आमच्या मामाच्या घरी. तीन नंबर मामाच्या घरी आलोय का? नाही ना मामी, नॉर्मल. आणि आमच्या मामाचे घरचा देवघर एकदम भारी मस्त. मामी नवरदेव गेला कुठं?
अगं त्यात सांगता ना, नवरदेवाला फोन करता
हा
पंधरा जेवू तरी पण याचा रस्ता नाही येणार.
<laughs>
फोन केला आई पाच मिनिटात आलो.
ही माझी तीन नंबर मामी.
काय सांग
न मामा कुठे आहे? मामा
मामा गेले माझ्या
बाबा जाऊन दे, मशालाच जाऊन दे. <laughs> मामा असल्यावर आवाज जाते लगेच.
कवा गेले कोऱ्या
हाय नवरदेव कुठे हिंट कुठे तू?
आता आमचा झाले आमच्या कार्यक्रमात लोक यायला पाहिजे, लोकांच्या पण जायला लागतं.
हा त्या बरोबर बोललास तू. त्याच आम्ही आल्यावर नवरदेव गेला कुठे घरात नाही?
तुम्ही आल्या अचानक म्हणजे अचानक आल्या.
अचानक आलो, तुला तर आठवण नाही. बरं बरं जाऊन येऊन दे, अक्षयला बघून येऊन दे.
गेलतो मच्छीला, गेलतो मच्छीला परत
अक्षयच्या चेहऱ्यावर ग्लो आले का नाही बघून दे बरं.
त्यांचा ग्लो ना ग्लो जायचा टाइम झाला.
आई आई बोलते पंधरा मिनिटं सांगून आहे, दोन तास झाला आला नाही.
मॅचिंग केलं तिथं टाइमपास झाला त्या सांगतो ना
काय नाही, मामीला येऊ दे ना, कसं राग बघू ना.
ह्यो माझ्या तीन नंबर मामाचा मुलगा अक्षय.
मामीला काय.
आपण याच्या साखरपुड्याला गेलेलो. तुम्ही पाच सहा दिवसापूर्वी जो ब्लॉग बघितला तो याच्या साखरपुड्याचा होता. चाऊल हलद लगीन जोरदार ब्लॉग बनवू हा ग. मंडळी आता आले मी माझ्या दोन नंबर मामाच्या घरी. आता थोड्या वेळापूर्वी तीन नंबर मामाच्या घरी होती, आता दोन नंबर मामाच्या घरी आली मी. तर मग तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने बाबू पण दाखवते. खास बाबूलाच बघायला आली आहे मी. बाबूला बघायला यायचं होतं. बाबूला तीन महिने झाले, तीन महिन्यानंतर मी बघायला आले. म्हणजे आत्याला टाइम नाही भेटला यायला बघा. <laughs> आता का आजच डोकरी झाली आता ग नाही ग. <laughs> आजीच बोलता अवतार बघ, आजच डोकरी झाली आता. <laughs> ही माझी दोन नंबर मामी केसर मामी. आणि इकडे आमचा बाबू. बाबूचं काय नाव आहे? युगांश. युगांश पाटील. हा बाबू. <laughs> आणि इकडे इथं हिचं का नाव? ए तुझं नाव सांग. दुर्वा पाटील. दुर्वा पाटीलच्या आमच्या इन्स्टा I D follow करा सगळ्यांनी ना ग. रील स्टार, छोटी रील स्टार इकडे बघ. नाही बाबा बाबा रागले वाटत तिला, रागले.
आणि इकडे आमच्या मामांची तीन नंबर सुनबाई आणि इकडे मोठ्या सुनबाई, मोठ्या सुनबाई डायरेक्ट सावकाश बसले नाही का, खाऊन पिऊन टेन्शन नाही. मामी काही भाजीपाला नाही लावला तुम्ही, म्हणजे जागा हो पण तुझी म्हणून नाही. इकडे बघा कोंबड्या बिंबड्या कवऱ्या आहेत आमच्या मामा त्यांच्या घरा. बाबा बाबा येवायला लागेल एक दिवस जेवायला. होय, एक दिवस जेवायला यायला लागेल बरं कोंबड्या. इकडे आमची यमू मामी आणि तिकडे आमचा मामा. चल मामी भाजीपाला दाखव चल तुझा काय काय भाजीपाला लावलाय.
यो यो गवार लावले या चल ना, चहा घे चल ना.
नको आता घेतला चहा मामी त्यांच्याकडं. बरं आल्या तर तुझा भाजीपाला दाखवते ना. काय नको मामी, नाश्ता नको काय नको, आम्ही तुझा मस्त मला बघायला आलो. हे बघा मस्त मुलाची भाजी ना मामी, कशाची?
मुलियाची पालक चाकू
अरे बाबा मस्त बगीचा गेलाय बघा कसा मला गेलाय. तिकडे शेपूची भाजी आताच पेरले वाटतं तुम्ही.
आताच ना.
हे बघा, आणि ही कशाची?
तो मुला पालक.
ही मुलाची भाजी. इकडे बाबा बाबा मामी भाजीपाला झाल्यावर पाठवून द्या का भाशीसला.
बाबा तू येशील ना, ये ना. ही गावा
मी येपर्यंत भाजीपाला उलगा उलगाच्या वरी तुमचा. आणि इकडे गवार लावले, वा वा मस्त मस्त. मग याला पाणी विणी मामी?
गोरी चालू करते ना ते.
हा पाईप घेते काय? अच्छा मस्त मामीने भाजीपाला लावली बघा, भारी एकदम. असं आता गावाकडचा सीन पाहायला भेटत नाही आमच्या कोपर साईडला तर बिलकुलच नाही, पण माझ्या माहेर इकडे आली ना की मस्त भारी एकदम नैसर्गिक वातावरण पाहायला भेटतं एकदम भारी. मस्त मस्त मामी आवडला का भाजीपाला? भारी वाटला बघूनशा. आमच्याकडे काही राहिला नाही आता, फक्त माणसंच राहिले.
हो ना.
<laughs> वाळ हा काय, चला अजून वाळ बिल सगळा पेरलाय.
वाल कोथमीर वांगी यांची आता कुठले?
हे बघा इथं मस्त वाळ पेरले, वाळाला आता फुलं आल्या ना.
हो,
मग वाळ काही आऊसच पेरल्यान का?
तिकडे पेरले, तिकडे येऊ आपल्या जुन्या रस्त्यावर
मालन पेरल्यान काय दुसरे? अच्छा अच्छा. आणि इथे कंपाऊंड टाकले मस्त साड्यांचा, साड्यांचा कंपाऊंड टाकलाय. एकदम जुनी आठवण ताजी झाली आहे का आज मंडळी? तुम्हाला कसा वाटला माझ्या मामाच्याकडचा गावाकडचा व्ह्यू आणि गावाकडचा भाजीपाला बघून? वांगी लावलेत बघा कशी, वांग्यांना पण आता फुलं यायला सुरुवात झालेली आहे. तरी मामी किती दिवसामध्ये वांगी पडतील अजून?
बांधले ना.
पडल्या ना काय?
हो, ना.
असं असं पडल्यात, आता लागायला सुरुवात झाली वांगी. मस्त मस्त एकदम.
मी या करीत होती.
काऊ माऊला दाखवला, काऊ माऊला. इकडे आमची मामी, छोटी मामी आमची.
चलो आगे, हम पीछे आते. कुठे आहे बाबू? बाबू, मम्माची चप्पल घातली का तू? मम्माची सँडल घालते का तू? काय ना?
वाईटच पाहिजे. दे बाबू माझी बुट दे, दे मला.
मग तुम्हाला तिकडे पण दाखवीन चला मी. आणि माझ्या मामाचे असून बाई, बाबा भाकरी तिकडे बुधाचं काम चालू आहे वाटतं. बाबा मामीने डायरेक्ट चष्मा लावले तिकडे. मामी तर आमच्या हिरोईनच दिसते डायरेक्ट. हा, एटीन नाईन्टीची हिरोईन आमची मामी. काय मामी बसले काय?
तब्येत नाही बरोबर.
काय होतं तुला?
काही नाही, ताप
हा काय मामा?
मामा काही नाही करत, बस खुर्ची खुर्ची.
ही माझी मोठी मामी आहे का, एटीन नाईन्टीची हिरोईन आहे. बघा चिकनी एकदम.
नाही नाही, असू दे ते आता म्हणा.
अजून भाकरी बसायला चालू नाही गेले का दादा?
बाबा जोडलं गेलं.
हा काय
आत्या बघ, आत्या बघ.
नाही, तो चुलीकडे बघते.
बाई देमची बाई बघ ना आत्या.
अ गुब्बू इकडे बघ. अरे बापरे, बघितलं बघितलं, आत्याच्याकडे बघितला. वहिनी तुम्ही कशा आहेत?
मस्त.
चला बाय बाय.
आमची थांब ना ग.
इकडे बघा मामी, बाबा मामी नक्कीच केस तोडील वाटते तिचा आज.
नाही ना
आवरत ताणून ताणून ओरून ओरून दुसरा बंद तिचा.
बा, पीठच लागतात.
चला मंडळी निघूयात आता आपण. चलो टाटा बाय बाय. याचं काय नाव? युगांश ना? युगांश बाबू. ऊ, ऊ. काय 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 माहेराहून काय आणले? माहेराहून राज्याचे सार आमच्या मामीने दिले. अय, वहिनी, मामीने आमच्या राज्याचे सार दिले मला, शेवग्याच्या शेंगा. मामी मामी ही राज्याचा सार येऊ नको देऊ, कोंबडा दे.
आम्हालाच कोंबडी नाही.
ही कोणचं कोंबड्यावर धावतात बगल्यावाल्यांचं काय?
आम्हाला ना कोंबडी.
भाजीपाला बिजीपाला आज काही लावला नाही मामी भाजीपाला?
तब्येती बरी नाही तर कुठं लावू?
हा ना, नाही तर आमच्या मामीच्या इथं भाजीपाला असते ना, त्या समोरच्या शेतामध्ये काय लावले ते वाल, वालाला फुलं बघ रेवल्यान बाबा बाबा.
चला बघ आमच्या
हो, शंकाला पण जाम फुलं आल्यान. शिंगा बिंगा आल्या का सांगा आम्हाला. चला टाटा बाय बाय. हो गणपती ना, येऊ येऊ. आता ती मामी मला तिकडच्या त्या त्या रूम मधले आवाज देत भाकरी बसतो मामी ती. यमू मामी आमची, यमू मामी. ये बघ दिल्यान, सोनमने दिल्या. चल मामाने आला ना अजून? तर आता मामी किती राज्याचं सार दुसरा देते, बघू जरा आता मामी काय देते.
अक्षय पण निघाले कोणला जायला. टाटा, येतो आम्ही पण. <laughs> हा? गाडी नाही येऊ म्हणून गाडीने जाऊ तुझ्या बरोबर येऊ. थांब मग जरा थांब. आई काहीतरी मामीने काहीतरी राज्याचं सार दिले, मामी कधी दिले <laughs> शिंगा. हा हा हा. हे बघा इथं मस्त माझ्या तीन नंबर मामाचा एक मुलगा वारलाय ना, त्याच्या स्मरणार्थ इथे मस्त गाय आणि गाईचं वासरू. आणि हे बघा इकडं गाईचं वासरू. <laughs> हा ना, लक्ष्मी आहे लक्ष्मी. आणि राणी झोपले तिकडे. राणी टाटा बाय बाय. राणीला झोपवले जाम. आणि मस्त मामाच्या घरासमोर छान असा परिसर आहे. टाटा. आता येऊ तुझ्या पोराच्या लग्नाला मस्त. हो गणपती आहे ना, गणपती नाही येईन. चल बाय बाय राणी, बाय बाय. <laughs> चल आता जाऊ अक्षयच्या गाडीमध्ये आपण.
मोरया. जय.
तर मंडळी आज मी आली कल्याणला. माझा जो निर्या मामा आहे ना, निवृत्ती पाटील, पण आम्ही त्यांना टोपण नावाने निर्या बोलतो सगळीजण. तर माझ्या निर्या मामाचा आज ऑफिसचा ओपनिंग आहे. मला थोडंसं उशीर झालं यायला, रिबन वगैरे सगळं कापून झालेलं आहे. पण मी आमच्या वहिनीला सांगितलेलं की थोडीशी क्लिप शूट करून ठेवा. आणि जगदीश ना <laughs> जगदीश, मी यांची नावच विसरते सगळ्यांची. तर रिबन वगैरे कापून झालेली आहे, पण मी वहिनींना बोलली, वहिनींचा कॉल आला मला की ताई लवकर या, पण ट्रॅफिकमध्ये थोडासा उशीर झाला मला. तर क्लिप वगैरे थोडीशी शूट करायला सांगितलेली त्यांना, तर ती मी अटॅच करेन. ओके, सो चला आता मस्त फोटो वगैरे काढूयात मामाच्या सोबत आपण. आमच्या मामींची नुसती गडबड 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 नुसती मामींची. तिकडे बघा, मला दाखवून दे ना. आवरे भारी भारी तयारी केल्या. मागच्या मागच्या बोलसाल तुम्ही. त्या दुसऱ्या वहिनी कुठे गेल्या? काऊ माऊ वहिनी कुठे गेल्या? अच्छा, त्या वहिनी मी शोधील व्हिडिओ मध्ये. आणि तिकडे बघा मामी. अच्छा, इथे ताई प्रसाद वाटायला बसल्यात. आता मी काय तुम्हाला ओळखत नाही, तुमची ओळख करून द्या.
अच्छा अच्छा अच्छा, मस्त मस्त.
तुमचा ब्लॉग बघितला ना त्या दिवशी?
बघितला, धन्यवाद धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या. ही माझी वर्ग मैत्रीण आहे का? किती पर्यंत आपण एकत्र होतो? फक्त दोनच वर्ष होतो. सहावीपर्यंत आम्ही एकत्र होतो. शालन आम्ही जाम भांडण करायचो रे, भांडण करायचो ना. एक उत्तरचा माझा एक साऊथ लागली का मिक्स.
ए मी मावशी बनाव.
हा, माझी मावशी लागतात का एका नातान आणि एका नातान मैत्रीण आहे माझी. आम्ही जाम भांडायचो. चल बाय. हे बघा इथे छोटा युट्यूबर. बाबा तुझ्या चॅनलचं नाव सांग.
Three zero six seven.
अच्छा, काहीतरी बोल ना, काहीतरी इंट्रो दे ना तुझ्या चॅनलचा. तू इंट्रो कसा देतो? इंट्रो दे ना.
So hey guys, welcome to my vlog. तो कैसे हो आप सब लोग? तो बच्चे होंगे गाइस।
हाँ
तो गाइस अब हम आए हैं इधर कल्याण को निवृत्ति मामा के ओपनिंग को। तो अभी आरती सब कुछ हो गया, अभी नाश्ता।
हो गया, नाश्ता करना बाकी है अभी, फोटो वोटो सब हो गया. हा पोरगा लाजला लाजला.
पंढरपूरला गेली तरी
हा.
युट्यूब आहे त्याचा.
बरोबर बरोबर,
करून कुठे चालल्या?
मस्त मस्त. आणि आमच्या मामीला जाम आवड आहे का व्हिडिओ बघायची. मामी दिवसभर मामी दिवसभर एकटीच असते ना घरी, मामा बाहेर असतात ऑफिसला, मुलं वगैरे बाहेर असतात. हा, दुसरी गोष्ट मामाने काही मामीला नवीन साडी घेतली नाही, बरोबर? जुनी साडी लावून बिचारी टाइम नाही भेटला. नाही नाही, असं काय नाही. आमच्या मामीच्या आमच्या मामीच्या आमच्या मामीच्याकडे भरपूर साड्या आहेत, पण आमच्या मामींना काय आज वेळ भेटला नाही, घाई गडबड झाली नुसती. मी कपडा बिपडा काय नाही, मनाने भारी आहे तू, तेच तुझा आवडला भोलेपणा. हा, आणि तिकडे बघा, तिकडे भाई भाई का फोटो हो रहा है.
हा.
भाई भाई का फोटो हो रहा है उधर. बडे भैया छोटे भैया, बडे मिया छोटे मिया. मला आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि याच्यापुढे छान छान ब्लॉग्स येतील, तर सगळ्यांनी चॅनल आपला सबस्क्राईब करून ठेवा. चला आता आपण निघूया.